अखेरच्या क्षणी दोन तीन आमदार पवार गटाकडे येतील असं आता बोललं जात आहे. त्यापैकी एक तर झिरवाळांचं नाव आहेच. chhagan bhujbal यांनी ज्या पद्धतीची भूमिका सध्या घेतली आहे, लोकसभा निवडणूक घेतली, त्यामुळे त्यांच्या अस्वस्थतेचं लक्षण त्यातून दिसतंय. ते कन्फ्युज आहेत आणि त्यावेळच्या त्यांच्या एकूण भूमिकेचं त्यांनाच आता त्रास होऊ शकतो त्यांच्या येवला मतदारसंघामध्ये. मराठा आरक्षणाच्या संदर्भात भुजबळांनी घेतलेल्या भूमिकेचा फार मोठा परिणाम त्या मतदारसंघामध्ये होण्याची शक्यता दिसते. ज्या पद्धतीनं सध्या ह्या योजनांचा धडाका महायुती सरकारने लावलाय त्याचा शंभर टक्के फायदाच होईल याची काही शाश्वती राजकारणात देता येत नाही. महाविकास आघाडीला अत्यंत पोषक, अत्यंत पूरक असं वातावरण आहे.
नमस्कार, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल मध्ये सगळ्यांचं स्वागत. आज आपण नाशिक जिल्ह्याच्या राजकारणाबद्दल येत्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर बोलणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र टाइम्स नाशिकचे निवासी संपादक शैलेंद्र तनपुरे सर. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा, म्हणजे दिंडोरीच्याही निकालाचा आणि नाशिकच्याही निकालाचा येत्या विधानसभेच्या निवडणुकांवर काय परिणाम होईल असं वाटतंय?
खरं तर खूपच मोठा परिणाम संभवतोय. ज्या पद्धतीचं मताधिक्य या दोघांनाही आणि नाशिक जिल्ह्यातले विधानसभेचे तीन मतदारसंघ जे धुळे जिल्ह्याला जोडलेले आहेत त्याही मतदारसंघातले एकूण चित्र जे आहे ते फक्त लोकसभा निकालाचा आपण विचार केला तरी महाविकास आघाडीला अत्यंत पोषक, अत्यंत पूरक असं वातावरण आहे. परंतु असं काही घडत नसतं की पुन्हा स्थानिक विधानसभेच्या निवडणुकीत स्थानिक काही मुद्दे आणि स्थानिक विषय तिथं काम करत असतात. परंतु ओव्हरऑल जे काही वातावरण आहे त्या त्यानुसार महाविकास आघाडीला अनुकूल असं साधारणतः वातावरण आहे आणि लोकसभा निकालांचा निश्चितच परिणाम होणार आहे. एक नंबर दोन, हा सगळा निकालाचा धसका घेऊन सध्या महायुतीनं ज्या पद्धतीनं प्रचंड घोषणा योजना चालवल्या आहेत, गोरगरिबांसाठी असेल, तरुणांसाठी असेल, ज्येष्ठांसाठी असेल, विविध योजना आणि हजारो कोटींचा जो वर्षाव चालू आहे त्याचा कितपत परिणाम होईल आणि ते मतांमध्ये त्यांना कसं रूपांतरित करता येईल हा एक मोठा तसा महत्वाचा विषय, अभ्यासाचा विषय. त्यामुळे तो जर फॅक्टर चालला तर महाविकास आघाडीला ब्रेक लागू शकतो. परंतु आपल्याला एक उदाहरण खूप चांगलं देता येईल, ते म्हणजे तेलंगणाचं आहे. की तेलंगणामध्ये चंद्रशेखर के चंद्रशेखर यांनी इतक्या घोषणा केल्या, त्या समाजाचा एकही घटक असा राहिला नव्हता की ज्याच्यासाठी त्यांनी काही केलं नव्हतं. आणि त्यांचा हा एकूण धड धसका पाहून, आपला धडाडे पाहूनच महाराष्ट्रातही त्यांनी एंट्री करून महाराष्ट्रातही अनेक पक्षांचे लोक आपल्या गळा लावले होते, त्यांना सुद्धा वेगवेगळ्या आमिष दाखवून केलं होतं. एवढं सगळं करूनही त्यांचा सपाटून पराभव झाला. तर त्यामुळे तो एक उदाहरण आपल्या समोर आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं सध्या ह्या योजनांचा धडाका महायुती सरकारने लावलाय त्याचा शंभर टक्के फायदाच होईल याची काही शाश्वती राजकारणात देता येत नाही. त्यासाठी म्हणून जे करणं प्राप्त आहे ते ते कितपत करतात. प्रत्यक्ष निवडणूक येईपर्यंत पक्षांमधले लोक किंवा जे ॲस्पिरंट असतात, जे इच्छुक असतात, त्यांच्यामधल्या अंतर्गत वादविवाद हे कोणत्या लेवलला जातात हे फार महत्वाचं राहणार आहे. त्यामुळे पण हा एक नक्की आहे की ह्या ज्या नवीन घोषणा झाल्या आहेत त्याचं एक आकर्षण जनतेमध्ये दिसतंय. त्याचा एक दुसरा भाग जो आहे की हे जे सगळ्या लोकांना फुकट देणं किंवा करणं, त्याचा एक रिव्हर्स इफेक्ट मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीयांमध्ये आहे आणि एक संताप आहे की आम्ही कर भरायचं, आम्ही सगळं द्यायचं आणि यांना तुम्ही फुकटात वाटणार, तो पण एक वेळ आहे. त्यामुळे <coughs> असं संभ्रमाचं वातावरण आहे सध्या तरी. बघूया काय होतं ते. घोडा मैदान जवळ आहे.
सर, नाशिक लोक लोकसभेत बाजी मारल्यानंतर विधानसभेत विधानसभेसाठी आता महाविकास आघाडीने कंबर कसलेली आहे असं चर्चेत आहे. तिन्ही घटक पक्षांनी या जागांचा आढावा आढावा घ्यायला सुरुवात केली, पण या जागा वाटपाचा तिढा महाविकास आघाडी कशी सोडवेल?
तुषार, खरं तर ते तिढा होणार आहे तो केवळ महाविकास आघाडीचाच नाही, तो महायुतीलाही सोडवावा लागणार आहे. कारण प्रथमच अशा तीन पक्ष एकत्र येऊन निवडणुका लढवत आहेत. या तिन्ही पक्षांनी म्हणजे महाविकास आघाडीच्या तीन असतील किंवा महाविकास महायुतीचे पक्ष असतील, त्यांनी एकमेकांच्या विरोधात गेले निवडणुका लढवलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना सावधगिरीनं पावलं टाकत हा तिढा सोडवावा लागणार आहे. प्रत्येकाने जर आपलंच घोडं पुढे दामटलं तर तिथे हे चालू शकणार नाही आणि काहीतरी भलतीच निकाल लागतील. अ महाविकास आघाडीच्या दृष्टीनं काही गोष्टी सोप्या अशा होतील की राष्ट्रवादीचे सहा आमदार निवडून आलेले असले तरी ते जवळपास सगळेच अजित पवार गटात गेलेले आहेत. तरी देखील सहा जागांचा आग्रह राष्ट्रवादी सोडणार नाही किंवा शिवसेनेचे दोनच आमदार असले तरी यापूर्वी मात्र देवळालीत शिवसेनेचे सहा वेळा आमदार राहिलेला आहे, सिन्नरला आमदार राहिलेला आहे, इगतपुरीला आमदार राहिलेला आहे. त्यामुळे हे जे काही जागा आहेत, निफाडला शिवसेनेचा प्रत्येक वेळेस आमदार राहिलेला आहे, म्हणजे गेले किमान पाच सहा टर्म तरी तिथं आलटून पालटून का होईना पण आमदार राहिलेला आहे. त्यामुळे शिवसेना मला असं वाटतं सिन्नर, त्यानंतर शिवसेना ठाकरे गट, सिन्नर, इग देवळाली, दाभाडी, दाभाडी म्हणजे मालेगाव बाह्य, नांदगाव आणि निफाड, साधारणतः या जागा वरचा त्या हक्क ते कदाचित सोडणार नाहीत. दिंडोरी शरद पवार गटा गट घेतील, कारण की विद्यमान आमदार त्यांचे तिथं आहेत. आणि त्याचबरोबर बागलान आहे, कळवण आहे, त्यानंतर चांदवड आहे, या जागा ज्या आहेत त्या राष्ट्रवादी शरद पवार गट घेतील. मुख्य प्रश्न जो आहे तो साधारणतः नाशिक शहरातल्या चार जागांचाच आहे. त्यापैकी एक देवळालीची जागा शिवसेना घेईल, कारण तिथं सध्या विद्यमान आमदार राष्ट्रवादीच्या सरोज अहिरे असल्या तरी त्या सध्या अजित पवार गटात गेलेल्या आहेत. कदाचित त्या जर परत शरद पवार गटात आल्या तरी शिवसेना हा ही जागा सोडणार नाही, कारण की सहा वेळा शिवसेनेचा आमदार तिथं निवडून आलेला आहे. त्यामुळे या जागेवरून जर शरद पवार गटात सरोज अहिरे आल्या तर एक प्रकारचा तिढा होऊ शकतो तिथं, तो सोडव त्यांना सोडवावा लागेल. तिथं ताकद आहे, शिवसेना ठाकरे गटाचीच ताकद आहे, यात काही वाद नाही. शहरामध्ये मात्र भाजपचं प्राबल्य आहे, सुरुवातीपासून आहे. एकोणीसशे नव्याण्णवचा अपवाद वगळता साधारणतः नव्वद पासून भारतीय जनता पक्ष, त्यावेळेस मतदारसंघ एकच होता नाशिक शहर, त्यावेळेस भाजपचाच आमदार निवडून आलेला आहे तेव्हापासून. त्यामुळे जेव्हा मतदारसंघाचं फेर वर्गीकरण झालं त्यावेळेस सुरुवातीला मनसेचे तीन आमदार शहरातून निवडून आले होते. त्यानंतर भारतीय जनता पक्षाने सलग दोन टर्म तीन आमदार त्यांचे निवडून आले. त्यामुळे तिथं काँग्रेसचं आता फारसं काही संघटनात्मक वातावरण नाहीये. काँग्रेस मध्यवर दावा करते, कारण की भाजपच्या विरोधात लढताना मध्यमधून त्यांच्या उमेदवार लढले होते. परंतु तो जो दावा आहे त्यांचा तो केवळ त्या मध्य नाशिक मध्य मतदारसंघामध्ये दलित आणि मुस्लिम मतदारांचं आधिक्य असल्यामुळे त्यांचा दावा आहे. परंतु शिवसेना ठाकरे गटाकडून माजी आमदार वसंत गीते हे तिथं इच्छुक आहेत. ते मनसेकडून असताना एकदा आमदार राहिलेले आहेत, नाशिकचे महापौर पण राहिलेले आहेत आणि त्यांचं मुस्लिम आणि या इतर समाजात बऱ्यापैकी उठबस आहे. त्यामुळे शिवसेना ती जागा मागेल. त्याचबरोबर शिवसेना नाशिक पश्चिम जी जागा आहे तिथेही शिवसेना ठाकरे गटाचं प्राबल्य आहे. तिथं त्यांचा आमदार यापूर्वी निवडून आला नसला तरी तो दुसऱ्या तिसऱ्या नंबरला कायम राहिलेला आहे. तिथेही मल्टी कॉर्नर कॉन्टेस्ट होतील दरवेळेस प्रमाणे. तर ह्या ज्या जागांचा जो भाग आहे तो कसा ते सोडवतील हा मोठा प्रश्न आहे. नाशिक पूर्व ही जागा आहे ती पंचवटी जो भाग आहे तिथं भाजपचं पूर्वीपासून प्राबल्य आहे, तिथं शिवसेनेचं फारसं काही ठाकरे गटाचं काही शिंदे गटाचं फारसं स्थान नाही. परंतु या मतदारसंघामध्ये दुसरा जो एक नाशिक रोडचा जो पार्ट आहे जिथं शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गटाचं प्राबल्य आहे, त्यामुळे या दोन तीन जागा ज्या आहेत त्यामध्ये महाविकास आघाडी असेल किंवा महाविकास यामध्ये त्यांना संघर्ष होईल, जागा जागांची खेचताणी होणार. परंतु वातावरण ज्या पद्धतीचं पाहिलं, लोकसभेने ज्या पद्धतीची दिशा दाखवली त्यानुसार या पक्षांना ते वाद घालतील, भांडतील, एखाद जागा इकडे तिकडे जातील, पण त्यांना एक निश्चित जाणीव आहे की ती एकत्र आल्यावरच त्यांना सत्ता मिळू शकते. त्यामुळे महाविकास आघाडी हा जागा तिढा सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करतील असं वाटतंय आता तरी.
तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने नाशिक जिल्ह्यातल्या सहा जागांवर दावा करणार अशी एक चर्चा आहे. सध्या जिल्ह्यात ठाकरे गटाचा एकही आमदार नाहीये, तर म्हणजे हा Uddhav Thackeray गटाचा दावा यात कितपत आधार आहे सध्याच्या जनाधाराचा आणि याचा पुढे काय होईल, हा तिढा कसा सोडवतील?
हो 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 नाही, एक तर उघड आहे की पूर्वीच्या म्हणजे इतिहासाचा आपण जर बघितला राजकीय इतिहास नाशिक जिल्ह्याचा, त्यात शिवसेना एकसंघ शिवसेनेचा बऱ्यापैकी दबदबा प्राबल्य राहिलेला आहे. महापालिकेत त्यांनी सत्ता मिळवली होती, जिल्हा परिषद त्यांचा एकदा अध्यक्ष राहिलेला आहे, एकेकाळी पाच एक आमदार शिवसेनेचे राहिलेले आहेत. आता शिवसेनेत फूट पडली असली तरी एक मी सुरुवातीला म्हटलं त्यामुळे देवळालीची जागा ते लढवू शकतात, कदाचित विजयी पण होऊ शकतात अशी आजची स्थिती आहे. सिन्नर हा खासदार राजाभाऊ वाजेंचा मतदारसंघ आहे, तिथं तो शिवसेना तिथं त्यामध्ये दावा करणार यात काही शंका नाही. नाशिकमध्ये नाशिक पश्चिम आणि नाशिक मध्य या जागांवर ते दावा करतील. निफाडमध्ये त्या यापूर्वी त्यांचे आमदार राहिलेले आहेत, तिथं ते दावा करतील. आणि नांदगाव आणि मालेगाव बाह्य इथं शिवसेनेचे वारंवार आमदार निवडून आले आहेत. आता दादा भुसे ची चौथी टर्म आहे, कांदे एकदा निवडून आले, यापूर्वी शिवसेनेचे किमान चार जण तिथे निवडून आलेले आहेत. त्यामुळे आता तो मूळचे मतदारसंघ ते शिवसेनेने बांधलेले मतदारसंघ, त्यामुळे ते सुद्धा ते मिळवण्याचा प्रयत्न करतील. आणि मला असं वाटतं की या जागा पाच तरी किमान जागा शिवसेना ठाकरे गट जागा वाटपामध्ये मिळवू शकतील, त्यात काही अडचण येणार नाही. थोडीफार शहरामध्ये अडचण येऊ शकते. खोसकर मध्यंतरी शिंदेंना, मुख्यमंत्री शिंदेंना भेटून आलेत आणि ते कदाचित ऐनवेळेस पक्ष बदल करतील की काय अशी एक शंका आहे. त्यामुळे त्यांनी जर पक्षांतर केलं तर मग त्या जागा शिवसेना एक तर परत मागू शकते किंवा काँग्रेस जर तिथं राहिली तर जसं खोसकर हे राष्ट्रवादीतून ऐनवेळेस काँग्रेसला उमेदवार नसल्यामुळे राष्ट्रवादीने त्यांना उसना उमेदवार दिला गेल्या वेळेस आणि ते निवडून आले, तसंच निर्मला गावित या दोन वेळा गटात आहे, तर त्यांना शिवसेना उसने देऊन तिकडे काँग्रेसला ती जागा घेऊ शकतात किंवा शिवसेना घेऊ शकते. त्यामुळे त्या जागेचा एक तिढा शिवसेना आणि ठाकरे गट आणि काँग्रेसला आपसात बसून सोडवावा लागेल असं वाटतंय आता तरी.
सर, शिवसेना शिंदे गटाने काही दिवसांपूर्वी एक यादी जाहीर केली होती प्रभारी आणि निरीक्षकांची. त्यामध्ये एका विधानसभा मतदारसंघांसाठी संघासाठी हेमंत गोडसेचं नाव होतं, तर त्यावरून अशी चर्चा सुरू झाली की आता हेमंत गोडसे आता आमदारकीला प्रयत्न करतायत का?
हो हो, त्यांचा खरं सुरुवातीला अशी एक चर्चा होती की ते खासदारकीच त्यांच्या संदर्भात सुरुवातीपासूनच म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या आधी सहा महिन्यापासूनच ते निवडून येणार नाहीत अशी चर्चा होती आणि त्यामुळे ते एक तर भाजपमध्ये जातील किंवा नाशिक पूर्व हा जो मतदारसंघ आहे त्यामध्ये ते प्रयत्न करतील असं बोललं जात होतं, किंवा ते विधानसभेला जातील आणि भाजपला ती जागा सोडायची अशी चर्चा झाली. पुढे त्यात काही आढळून आलं नाही हा भाग वेगळा, परंतु नाशिक पूर्वसाठी ते प्रयत्न करू शकतील किंवा ते यामध्ये लढू शकतील, कारण की देवळाली ते जिथं राहतात तो देवळाली मतदारसंघ राखीव आहे, ते कदाचित सिन्नरसाठी सुद्धा प्रयत्न करण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु ते प्रयत्न करतील, फार काही आग्रह राहतील असं वाटत नाही, कारण जागा मिळणं, कारण की भाजपच्या या तीन जागा आहेत आणि भाजप त्या दोन टर्म लढते, विजयी होते, त्यामुळे त्या ते काही सोडतील असं वाटत नाही.
सर, सध्या अजित पवार गटाचे नाशिकमध्ये सहा आमदार आहेत, पण सध्याचं वातावरण बघता शरद पवार मोर्चे बांधणी पण करतायत. नाशिकमध्ये अजित पवार विरुद्ध शरद पवार ही लढत कशी होईल या विधानसभेत असं वाटतंय?
फारच टफ होईल ती आणि कदाचित अखेरच्या क्षणी दोन तीन आमदार पवार गटाकडे येतील असं आत्ता बोललं जात आहे. त्यापैकी एक तर झिरवाळांचं नाव आहेच, एक दिलीप बनकर जे आहे निफाडचे आमदार, त्यांचंही तळ्यात मळ्यात असतं नेहमी, शरद पवार आल्यावर त्यांचं स्वागत करतात, त्यांच्या बोर्ड लावतात आणि आमचे दैवत आहे दैवत निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं भारती पवारांचा पराभव झाला त्यामुळे ही स्थानिक आमदार जे आहे ते अस्वस्थ आहेत, ही वस्तुस्थिती आहे. कळवणचे जे आमदार जे आहेत ते नितीन पवार, ते अजित पवारांबरोबर गेलेले आहेत आणि तिथली जागा जी आहे ती कळवण आणि सुरगाणा अशी ती शरद पवारांनी त्यावेळेस महाराष्ट्र कम्युनिस्ट पक्षाला शब्द दिला होता, त्यामुळे ती जागा ते महाराष्ट्र कम्युनिस्ट पक्षाला सोडू शकतील. आणि तिथं जर शरद पवार गटाने त्यांना बरीच साथ दिली तर तिथे यावेळेस राष्ट्र महाराष्ट्र कम्युनिस्ट पक्षाचा माणूस निवडून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या दोन्ही पक्षात राष्ट्रवादी अजित पवार आणि शरद पवार गटामध्येच काही मतदारसंघांमध्ये लढत होईल आणि ती अत्यंत चुरशीची होईल. आणि सध्या तरी अजित शरद पवार गटाला सहानुभूती आहे. आणि मुख्य जो प्रश्न आहे दिंडोरीचा, तर दिंडोरीमध्ये झिरवाळांच्या मुलांनी मध्यंतरी जो काही एक नाटक केलंय सगळं ते, तर ते मी नाटकच म्हणतो, कारण की रामदास चारोस्कर नावाचे एक माजी आमदार आहे, ते शिवसेना ठाकरे गटात आहे सध्या, ते पूर्वी राष्ट्रवादीतच होते. तर ते ते ज्या दिवशी जयंत पाटलांना भेटले असं झिरवाळांना कळलं, तर मग त्यांचा निवडणुकीतला पत्ता कट व्हावा म्हणून झिरवाळांनी त्यांच्या मुलाला जयंत पाटलांकडे पाठवलं अशी एक चर्चा आहे. आणि त्यामुळे चारोस्करांचा प्रवेश रोखला गेला आणि मुलाला विरोधात आहे असं भासवून ऐन वेळेस मुलगा आणि बाप अशी काही लढत होणार नाही, झिरवाळच लढतील आणि ते शरद पवार गटाकडून लढतील असं सध्या असं वातावरण आहे.
सर, नाशिकच्या शिक्षण आणि सहकारावर दबदबा असलेल्या निफाडच्या जागेवर चौरंगी लढतीची शक्यता वर्तवली जाते, पण मुख्यत्वे माजी आमदार अनिल कदम आणि अजित पवार गटाचे दिलीप बनकर यांच्यात ही लढत होणार आहे. म्हणजे निफाडमध्ये नेमकं काय समीकरण आहे सध्या?
नाही, बरोबर आहे. निफाडमध्ये ना पक्षापेक्षा तिथले गट आहेत, सहकारातले गट आहे. पूर्वी कर्मवीर गट असायचा, मोगल गट होते, आता त्या गटांचं पूर्ण चिरफळ्या उडाल्या आणि सध्या अनिल कदम त्यांच्या पाठीशी असलेल्या वेगवेगळ्या पक्षातला एक गट आणि दिलीप बनकर यांच्या पाठीशी असलेला गट, अशा पद्धतीने ती लढत आहे. याबरोबर अनिल कदम यांचे चुलत भाऊ यतीन कदम ते भारतीय जनता पक्षात आहेत. यतीन कदम यांच्या मातोश्री मंदाकिनी कदम या तीन वेळा निफाडचे आमदार राहिलेले आहेत आणि सध्या त्यांच्यात आणि अनिल कदम यांच्यातून विस्तव जात नाही. त्यामुळे यतीन कदम हे गेल्या वेळेसही उभे राहिले होते, यावेळेसही ते प्रयत्न करतायत, यावेळेस ते भाजपमध्ये आहेत, त्यामुळे तो एक प्रश्न आहे. कदाचित मनसे तिथं काही प्रमाणात जागा मागू शकते किंवा ते ते आता स्वतंत्र स्वबळावर लढणार आहे, त्यामुळे तिथं ते लढतील. परंतु अनिल कदम आणि दिलीप बनकर अशीच लढत तिथं होईल असं आत्ताचं तरी वातावरण आहे. त्यातला मुख्य मी मगा सांगितलं तसा मुद्दा, तिथं सुद्धा शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार शरद पवार गटामध्ये जागा वाटणी म्हणून वाद होऊ शकतो. शरद पवार गटही कदाचित ती जागा मागू शकतात.
सर, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये chhagan bhujbal काहीसे नाराज होते असं बोललं जात होतं. त्यांना तिकीट पाहिजे होतं राष्ट्रवादीकडून, त्यांना ते तेव्हा मिळालं नाही. आता छगन भुजबळांची भूमिका येत्या विधानसभेला काय असेल? त्यांच्या नाराजीचा फटका विधानसभेच्या निवडणुकीत बसू शकतो का?
नाही, आता chhagan bhujbal यांनी ज्या पद्धतीची भूमिका सध्या घेतली आहे, लोकसभा निवडणुकीत घेतली, त्यामुळे त्यांच्या अस्वस्थतेचं लक्षण त्यातून दिसतंय. ते कन्फ्यूज आहेत आणि त्यावेळच्या त्यांच्या एकूण भूमिकेचं त्यांनाच आता त्रास होऊ शकतो त्यांच्या येवला मतदारसंघामध्ये. त्यामुळे आता ते मध्यंतरी ते शरद पवार बरोबर जाणार अशी चर्चा उठली.
त्यांनी सुद्धा ही चर्चा चालू राहावी आणि संभ्रम निर्माण व्हावा असा प्रयत्न भुजबळांनी केल्याचंही दिसलं. वेगवेगळ्या वेळीस ते वेग त्यांना भेटायला गेले किंवा आरक्षण प्रश्नामध्ये त्यांची भूमिका. त्यामुळे ते जे काही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत त्याचा त्रास होऊ शकतो त्यांना यावेळेस. ती जागा शरद पवार गट लढवेल. शिवसेनेनेही त्या त्यामध्ये हे मागितलेलं आहे ती जागा शिवसेना मागणं, कारण यापूर्वी शिव भुजबळांच्या विरुद्ध शिवसेनेचेच उमेदवार तिथे लढत आलेले आहेत. कल्याणराव पाटील नावाचे दोनदा तिथं शिवसेनेचे आमदार निवडून आलेले आहेत. त्यामुळे या जागेवरूनही थोडाफार संघर्ष होईल, परंतु मराठा आरक्षणाच्या संदर्भात भुजबळांनी घेतलेल्या भूमिकेचा फार मोठा परिणाम त्या मतदारसंघामध्ये होण्याची शक्यता दिसते. एक वेगळा पार्ट आहे त्याला, एक आणखी वेगळा कोन आहे येवला मतदारसंघात की शिंदे गटात गेलेले शिक्षक आमदार जे आहेत ते किशोर दराडे जे आता नुकतेच निवडून पण आलेत आणि त्यांचे भाऊ स्थानिक स्वराज्य मतदारसंघातून विधान परिषदेवर गेलेले नरेंद्र दराडे, हे दोघंही ठाकरे गटात होते पण ते शिंदे गटात गेलेत. आता नरेंद्र दराडे ठाकरे गटात आहेत असं सांगतात, परंतु या निवडणुकीत मात्र त्यांनी भावाची बाजू घेतली होती आणि पक्षाने त्यांना सांगितलं होतं तुम्ही पक्ष किंवा भाऊ निवडा. तर हे दोघेही भुजबळांचे विरोधक आहेत. आता ते शिंदे गटात आहे, हे महायुतीत सगळे एकत्र आहेत, त्यामुळे त्यांची भूमिका काय असणार? तिथं त्यांचा जो वंजारी समाज आहे तो बऱ्यापैकी या येवला मतदारसंघामध्ये असल्यामुळे त्यांची भूमिका काय राहणार? कारण की त्यांचा एक कुणाल दराडे नावाचा मुलगा आहे, तो भुजबळांच्या विरोधात राहील आणि शिवसेना ठाकरे गटाचं पदही त्याच्याकडे होतं, अशी दोन वर्षापूर्वी चर्चा होती. आता मात्र हे सगळंच समीकरण बदललं, वातावरणही बदललंय. आता माणिकराव शिंदे, ॲडव्होकेट माणिकराव शिंदे हे शिवसेनेतही होते, वेगवेगळ्या पक्षांमध्ये राहून आलेले होते, तर ते तयारी करतायत असं दिसतं. ते यापूर्वी एकदम उभे राहिले होते, ते त्यांचा पराभव झाला. त्यांचे वडील पूर्वी तिथं आमदार राहिलेले आहेत लॉंग बॅक, त्यामुळे ते एक भाग आहे. भारतीय जनता पक्षाच्या अमृता पवार आर्किटेक्ट, ज्या मराठा विद्याप्रसारक समाजात दीर्घकाळ ज्यांनी सत्ता केली, डॉक्टर वसंत पवार त्यांची कन्या आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे आणि त्या सध्या भारतीय जनता पक्षात असल्यामुळे त्या खूप गेले सहा महिन्यापासून येवला मतदारसंघात प्रयत्न करतायत. त्या देखील शरद पवारांना आता गेल्या आठ दिवसापूर्वी भेटल्या कार्यक्रमात, निफाड तालुक्यात एक कार्यक्रम झाला. त्यामुळे त्या भाजपमधून किंवा शिवसेना आपलं अजित राष्ट्रवादीच्या अजित शरद पवार गटाकडून उमेदवारी मागू शकतील असं साधारणतः अंदाज आहे. त्यामुळे येवल्यात यावेळेस मजा येणार आहे एकूणच राजकीय. यापूर्वीच्या चार मतदार चार वेळा मात्र भुजबळांचे विजय होणार याबाबत काही फारसा हे असायचं नाही, शंका असायची नाही. यावेळेस मात्र मोठी अडचण तिथं निर्माण झालेली आहे, संघर्ष आहे, चुरस आहे.
सर, मला एक मराठा विरुद्ध ओबीसी असाही एक प्रश्न विचारायचा आहे. मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा इफेक्ट म्हणजे कसा होतोय वातावरण आहे का तिकडं अजूनही? आणि ओबीसी समाज हा पारंपरिकपणे छगन भुजबळांच्या मागे राहिलेला आहे, पण आता ओबीसी समाज कसा रिएक्ट करतोय, कसा रिएक्ट करू शकतो विधानसभेला?
मराठवाड्यात जे चित्र दिसतं ना तेवढी तीव्रता नाशिक जिल्ह्यामध्ये मराठा आणि ओबीसीमध्ये दिसत नाही. हा एक महत्वाचा भाग आहे. संघर्ष आहेत आणि ते तीव्र होत चालले, टोकाचे होत चाललेले आहेत, हाही मुद्दा आहे. परंतु नाशिक जिल्हा साधारणतः मराठा डॉमिनेटेड राहिलेला आहे, विशेषतः लोकप्रतिनिधित्वाच्या बाबतीत म्हणता येईल, विविध निवडणुकांच्या बाबतीत म्हणता येईल. त्यामुळे तेवढी तीव्रता किंवा तेवढा चुरस अशी इथं काही दिसत नाहीये. ओबीसीसाठी लढणारे भुजबळ आहेत तसे एकटे राहिलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना मदत करणं किंवा त्यांना तिथलं स्थानिक पातळीवर करता येईल, पण तिथं सुद्धा वंजारी समाज त्यांच्या विरोधात किंवा दराडे तिथं काय करतील हा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे तो एक भाग आहे. आणि इतर जर मतदारसंघ बघितले आपण तर साधारणतः सगळ्या मतदारसंघामध्ये मराठा उमेदवार आहेत. एक सुहास कांदे ना दाभाडीचे सोडले तर आणि बाकीचे राखीव मतदार संघ सोडले तर, त्यामुळे इथं काही तशी दिसत नाही. आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं की ओबीसी मधला कोणी असा नेता पुढे येऊन अशा निवडणुका लढवून तो थोडंसं काहीतरी नाही करेल असं सध्या दिसत नाही. म्हणजे भुजबळांचं एक नेतृत्व उभं राहिलं, पण त्याच्याबरोबर ओबीसींचे आणखी काही नेतृत्व उभं राहिलं असतं तर हा संघर्ष कदाचित तीव्र झाला असता, पण तसं जाणवत नाही. इथं मराठा समाजाचं प्राबल्य, प्रभाव, दबाव हा इथं आहे परंपरेनं आणि तोच कंटिन्यू राहील पुढे.
पण तो आरक्षणवादाच्या निमित्ताने महायुतीच्या विरोधात काही रोष दिसतो का?
तो जो रोष सुरुवातीला आहे तो आहेच, त्यात काही बदल नाही झालेला आहे. आणि कुठल्याही एखाद्या लाटेचा आपण जसं म्हणतो हळूहळू ती तयार होत जाते. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आरक्षणाचा विषय प्राधान्यानं दिसला मराठा वर्सेस इतर भाग, तर त्याचा तो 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 जो प्रभाव आहे तो अजूनही टिकून आहे. मुळात असं आहे की आरक्षणापेक्षाही इतर जे गोष्टी आहेत, नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत किंवा रोजगाराचे प्रश्न आहेत, इतर काहीच झाले नाही, नाशिकला काही मिळत नाही, ही एक मोठी भावना आहे, एक अन्यायाची भावना आहे. तर त्या त्याचा मोठा भाग या निवडणुकीवर परिणामकारक करणारा ठरू शकतो.
तर खूप खूप धन्यवाद. नाशिक जिल्ह्यात आता विधानसभेच्या निमित्ताने राजकारण राजकारण काय चालू आहे त्याचे डिटेल्स अत्यंत बारकाईने तुम्ही सांगितले, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. खूप खूप धन्यवाद.